नमस्कार. <clears throat> सर्व वाहनचालक आणि मालक, सिंगल मोटर मालक यांना नमस्कार. आणि ट्रान्सपोर्टर जे कच्च्या मालाचं काम करतात किंवा असं. आता सध्या मित्रांनो <clears throat> season चालू आहे द्राक्षाचा. आपल्या नाशिक जिल्ह्यात द्राक्ष आणि टमाटे हे दोनच सीझन गाडीवाल्याला भेटतात. आणि यावर्षी त्यातही दुधात साखर अशी पडली की आम्हाला एक अनुभव येतोय. दुधात साखर याच्यासाठी बोलतोय की वाईट अनुभव आल्यावर माणूस गोडीने मानतो असं याच्यासाठी. <clears throat> दुधात साखर अशी पडली आहे की आता नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुका असेल, पिंपळगाव असेल, या ठिकाणी बरेच UP, Rajasthan, MP <clears throat> इथून ट्रान्सपोर्टर येऊन बसले, चलता फिरता ट्रान्सपोर्ट. आणि तिथल्या तिकडच्या गाड्या बोलून ते इथं व्यापारी वर्गाशी संपर्क करून कमी दराने गाड्या देत आहे, कमी भाड्यात. मी आज खूप वाईट अनुभव घेतला. माझी स्वतःची गाडी भरायला आलेली असताना समोरच्या व्यापाऱ्याने फक्त एवढं सांगितलं, भाई तुम्हारा भाडा ज़्यादा है, हमको कम भाडे में गाडी मिल रही, आणि मला काढून दिलं. आणि आपल्या नाशिक जिल्ह्यात भरपूर संघटना, युनियन भरपूर काम करतात, पण कुठेतरी शंका येते की त्या गाडीवाल्यांसाठी आहे की व्यापारी वर्गांसाठी, हेच कळत नाही. माझी एक विनंती आहे सर्वांना, त्या युनियनचे पदाधिकारी असतील किंवा त्या युनियन किंवा त्या ट्रान्सपोर्ट असोसिएशन असतील वेगवेगळ्या, की बाबांनो स्थानिक मोटर मालकाला, सिंगल मोटर मालक किंवा अशा लोकांना प्राधान्य द्या. तुम्ही व्यवसाय करा, बाहेरच्या गाड्या लावा तुम्ही, आमचं म्हणणं त्याबद्दल नाही, पण स्थानिक लोकांना कुठेतरी प्राधान्य द्या. कारण हा व्यवसाय कुठेतरी संपत चाललेला आहे, त्याला कुठेतरी मार्ग मिळण्याची, कुठेतरी हातपाय हलवण्याची गरज आहे. आणि ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्हाला आज कमिशन 500च्या ठिकाणी 1000 भेटत असेल, 1000च्या ठिकाणी वसुली 2000 भेटत असेल, पण याच्यासाठी सर्वसामान्य जे व्यावसायिक आहे, मोटर व्यावसायिक, सिंगल मोटर मालक, त्यांचा बळी घेऊ नका. पैसे आज भेटतील हो, पण आज मी व्यापारी वर्गालाही विनंती करतो, आज तुम्हाला 5-10 हजार रुपये स्वस्तात गाड्या भेटतील हो, पण उद्या जर तुमच्यावर काही आणीबाणीची वेळ आली ना, तो राजस्थान, MP, UPवरून येणारा ट्रान्सपोर्टर किंवा गाडीवाला तुम्हाला उभं नाही, मदत नाही करणार, स्थानिक गाडीवालाच मदत करेल. ही माझी विनंती आहे. आणि कृपया स्थानिक गाडीवाल्यांना प्राधान्य द्या. पहिल्यांदा त्यांच्या गाड्या भरा, नंतर बाहेरून तुम्ही करा ना, तुमचा फायदा असेल करा. आणि आम्ही काही आवाजी सव्वा भाडे मागत नाही, जे नियमाने आहे, जे राजरोस आहे तेच मागतोय. जास्त मागत असेल तर आम्हाला काय करायचं? आम्ही काही असं सांगतोय बा 10 रुपये आणि त्याचे 50 दे, असं नाही ना. जे आहे तेच द्या. जो रस्ता खर्च आहे, टोल खर्च आहे, सगळा खर्च जाऊन जे काही असेल शिल्लक त्याच्या गाडीचे हप्ते. आमच्या गाड्या काही झालं तर गाडी मोटर मालकाची आजची 10 टनाची गाडी असेल, 12 टनाची गाडी असेल, तिला 50,000 रुपये कमीत कमी गाडीला हप्ता आहे.
ते हप्तेसुद्धा जात नाही, ड्रायव्हरचा खर्च जात नाही, मेंटेनन्स जात नाही. याच्याही नंतर जर तुमची अपेक्षा असेल फुकट आम्ही तुमचा माल व्हावा, तुम्ही आमच्या शेतकरी वर्गाकडून मालही फुकट घेणार, नंतर आमच्या गाड्याही कमी भाड्यात मागणार, असं कसं चालणार राव? कुठंतरी तुम्हाला हे बघा, आम्हाला व्यवसायात शेतीला पर्याय म्हणून आम्ही गाडी धंदा निवडला आहे. आम्ही शेतकरी आहोत, शेतीत परवडत नाही म्हणून गाडी धंदा निवडला आहे. आणि त्याच्यात जर समजा तुम्ही आमचा असा जीव घेत असेल, बळी घेत असेल, तर हे चुकीचं आहे कुठंतरी. याच्यावरती विचार करा. सर्व ट्रान्सपोर्टर, मोटर मालक, सिंगल मोटर मालक, वाहन चालक यांना मी विनंती करतो की बाबांना याच्यावरती विचार करा आणि कुठंतरी हे चुकीचं घडतं आहे. कारण हा 4 महिने सीझन संपल्यानंतर परत टमाट्याचं येईल परत. आणि एक लक्षात घ्या, हा द्राक्षाचा सीझन, हा सीझन ह्या वर्षी तरी थोडाफार भेटेल, पण मी केलेल्या सर्वेक्षणानुसार यावर्षी थोडाफार भेटेल, पण पुढच्या वर्षी परप्रांतीयांनी, मला प्रांतवाद नाही उभे करायचे, पण पुढच्या वर्षी नाशिक जिल्ह्यातून जी लोडिंग होणारी गाडी आहे सगळ्या RJ, UP, MP, CG, WB अशाच असतील. स्थानिक गाडीवाला मोटर मालक संपलेला असेल आणि याच्यात जे बाहेरून आलेले ट्रान्सपोर्ट पैसे आपल्याकडनं कमवून त्यांच्याकडे जाऊन तिकडं मोठे होणार आणि तुम्ही बसा जे अरे विठ्ठल करीत. धन्यवाद. काही चुकलं असेल तर माफी मागतो, पण ही व्यथा आहे सिंगल मोटर मालकाची. धन्यवाद.